अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी काल बीड येथील सभेत बोलताना पुढील आंदोलनाची घोषणा केली आहे. वीस जानेवारीपासून मुंबईतील आझाद मैदान येथे ते आमरण उपोषणास बसणार आहेत आणि त्यांना भेटायला राज्यभरातून लाखो लोक मुंबईत येतील असेही म्हटलं आहे. याच दरम्यान मराठा आंदोलक थेट ट्रॅक्टर चालवीत मुंबईत शिरणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्यामुळं पोलिसांकडून काही ट्रॅक्टर मालकास नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती Manoj Jarange पाटील यांनी काल बोलताना दिली. परंतु मौजे शिवणी कोतल तालुका निलंगा येथील काही शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरवर येऊ देणार नसतील तर म्हशीवर बसून मुंबईला जाण्याची तयारी केली आहे.
काय मामा, कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो जाऊ नका हो तुम्ही मुंबईला, तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो तब्येत नसली तर का करणार, शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपणाला.
हा? आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा, मग आता किती जण निघाला हो?
हा, अशा पन्नास म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतशिवनी.
आय आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा.
पाचशे पडू ना हजार पडू आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार.
संडासची तुमची सोय वगैरे,
शासन करेल की संडासची सोय, म्हशीची आमची
तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
जेवणाची सोय वाटणं देईल ते खायचं, म्हशीला काही उरलेलं चारायचं, सांच्याला दूध काढून खात राहायचं आणि चालतं राहायचं.
म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही.
दुधावर जाणार हे मराठी, कुणबी मराठी आहे.
हा बघा मग बा जावा या, जाऊन या, सुखरूप या, काही उद्रेक मतर करू नका.
हा हा जाणार तर आहोत आम्ही. हा हा जाणार तर आहोत. काही काही करत नाही.
हा, शांततेनं जावा.
आम आमचं आंदोलन शांततेच आहे. जरांगे दादानं आम्हाला सांगितलेलंच आहे.
म्हणजे कोतल शिवणीमधून किती जण आहो तुम्ही
आम्ही कोतशिवनीमधून आम्ही पन्नास ते साठ जण आहोत जाणारे.
जाणार आहे? सारे लातूरमध्ये एकत्र होणार तुम्ही आणि लातूरहून जाणार.
हा, लातूरमध्ये एकत्र होऊन हा जाणार, सगळे जाणार, म्हशी घेऊनच जाणार. बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमच्या.
ठीक आहे मग या, जाऊन या.
हा, बघू शासनाचं आमचं काय ते आता म्हशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्यावर.
हो ठीक आहे ठीक आहे, या जाऊन या.